अहो, जेव्हा मी लग्न करून आले आणि तुम्ही मला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार आला?
च्या आईला काय घेऊन आलोय हे, आता ही परत पण करता येणार नाही. डोक्याला ताप झालाय नुसता.
कुठं गेले होते एवढ्या वेळचे?
जा की तिकडे, तू जातास तेव्हा सांगतास का मला? पिंट्याच्या घरी गेलतो.
अगं बया, काय ग तुझ्या एक एक मैत्रिणी येत असतं विदेशावर ना? एक तर मला इथे इंग्लिश येत नाही. थांब, तुझ्या भाऊजीला बोलायला लावते. हा.
Who is कॉलवर?
तुमची साली, तिची मैत्रीण येते रशियावर ना आपल्या घरी, तिला आपल्या घराचा पत्ता सांगायचा आहे.
अय्यो रशियन.
पत्ता सांगा का? आणि या टायमाला कोणाला देशी दारू वगैरे आणायला सांगायची नाही काय?
हॅलो, नाव काय?
ऋषी.
बुरशी?
अहो ऋषी.
आओ बुरशी, नाव यू कुठे आहे? ओके ॲट पातळवाडी चौक. ऑन your उजव्या हाताला there is one rickshaw stand. Say them to soda me to Kadaknath road. You are coaching at Kadaknath road on your back side. हा हा, ऑन your ढुंगाच्या back side there is one शाळा, जिल्हा परिषद. Right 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 right. No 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 no, you don't take right, I say right, you take डावा वळण. There is one पतला रस्ता, कम सरळ.
Come straight, come सरळ, come straight. Now take right, take डावं, take right, take डावं.
Front of you there is one पान टपरी. ते गाय छाप, काऊ छाप फॉर मी, काऊ छाप. काऊ छाप is actually a गाय छाप.
अहो, माझ्या मोबाईलचं रिचार्ज संपलंय.
अरे आता तर मारून दिलं होतं, 3 महिने झाले.
हा, मग ते 3च महिन्याचं रिचार्ज होतं.
अगे येडे, पण मग तरी पण एवढं लवकर लवकर संपत असते का? थोडं वाचून वाचून वापरायचं ना. बरं जाऊ दे, आता मी तुला रिचार्ज वगैरे काही मारून देणार नाही. तुला नेट लागेल तेव्हा माझ्या फोनचा हॉटस्पॉट घेत जाय आणि कोणाला फोन करायचा असेल तर माझ्या फोनवर न करत जाय. बॉस, लय जवळचं लग्न आहे माझ्या. अहो अगदीच जवळचं लग्न आहे. प्लीज माझ्या एवढ्या सुट्ट्या मंजूर करा प्लीज. वाटलं तर तुमच्या घरी मी फराळ घेऊन येतो, तुमच्या घरचे लाडू बांधून देतो बॉस, मी ओव्हर टाइम करत. प्लीज मला सुट्ट्या द्या प्लीज.
काय हो, कुणाच्या लग्नाच्या सुट्ट्या घेताय?
अगं तुळशीच्या लग्नाच्या.
पागल माणूस. पप्पा म्हणत होते आता दिवाळी झाली ना की तुमच्यासाठी काहीतरी करायचं.
तुझा पप्पा भाऊ त्या नेते मंडळी सारखे फक्त आश्वासनच देते, मला त्यांचं काहीच सांगू नको तू.
हो, यावर्षी खरंच म्हणत होते तुमच्यासाठी ना सोन्याची चेन करायची आहे.
सोन्याची चैन चालेल,
पण मागच्याच महिन्यात मम्मीच्या गळ्यातली पोत मोडून त्यांनी घराचं काम केलंय आणि त्यांना सोन्याची चेन मागायला बरं तरी वाटेल का? त्यापेक्षा ना चांदीची चेन मागते.
चालेल, चांदीची चैन पण चालेल.
तुम्ही चौधरी खानदानाचे जावई आहे आणि तुमच्या गळ्यात चांदीची चेन शोभल तरी का?
नाही शोभणार तर नाही म्हणा.
एक काम करते, पितळाची चेन मागते.
पितळाची चेन घालत असते का गळ्यात?
मग लोखंडाची?
पण तुका पागल झाली का? लोखंडाची चेन घालून फिरू का मी गळ्यात? आपल्याला कामातील असं काहीतरी माग.
काय मागू मग?
एक काम कर ना, बाईक माग. आपल्याकडे तसं पण बाईक नाहीये ना.
पण तुम्ही चौधरी खानदानाचे जावई आहे, तुम्ही बाईक चालवताना बरं वाटेल का हो?
हा हा, बरं नाही वाटणार म्हणा. तू एक काम कर, चार चाकी माग.
इथं माझ्या पप्पाकडे चार चाकी नाहीये आणि तुमच्यासाठी चार चाकी मागू का?
मग काय मागती?
मी काय करते, सायकल मागते.
आपल्या संख्याचं लग्न जमलंय. हे पाय, ही पोरगी आहे ती.
अहो, ही पोरगी तर माझ्यासोबत कॉलेजला होती.
माहितीये मला.
अहो, तुमच्या मित्राला सांगा हिच्यासोबत लग्न नको करू, ही काही चांगली पोरगी नाहीये.
हा, माहितीये मला ती चांगली पोरगी नाही म्हणून, पण माझ्या लग्नाच्या वेळेस तो आलता का मला सांगायला?
चला घरी, मग दाखवते तुम्हाला.